वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची मला ऑफर होती. निलंबित पोलीस अधिकारी रणजित कासलेंनी हा दावा केलाय. बीडचे निलंबित पोलीस अधिकारी रणजित कासले यांनी वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची मला ऑफर होती असा दावा केलाय. बोगस एन्काउंटरसाठी पाच कोटी, दहा कोटी आणि पन्नास कोटींची ऑफर दिली जाते असं देखील रणजित कासले यांनी केलेल्या व्हिडिओमध्ये म्हटलंय. सध्या बीडमधील सोशल माध्यमांवर रणजित कासले यांचा व्हिडिओ व्हायरल होतोय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी आमिर हुसेन यांच्याकडून. आमिर, आता वाल्मिक कराडबाबत रणजित कासले यांनी नवा दावा केलाय, काय अधिक तपशील?
नक्कीच जर आपण बघितलं तर रणजित कासले जे आहेत ते बीडच्या सायबर सायबर विभागाला हे अधिकारी होते, यांचे निलंबित करण्यात आलेलं आहे. त्यानंतर ते सोशल मीडिया माध्यमातून अनेक प्रकार समोर आणले, ते डिपार्टमेंटशी असो किंवा पॉलिटिकल असो, अनेक वाद समोर आणले. आता ते वाल्मिक कराडचा मला एन्काउंटरचा ऑफर आला होता, मला दहा कोटी पन्नास कोटी असं ऑफर आलेले आहे असं त्यांनी सोशल मीडियावर एक व्हिडिओ टाकून व्हायरल केलेला आहे. आता हे दावा त्यांनी आज नवीनच समोर आणलेलं आहे. जे आधी पोलीस विभागात त्यांना कसं डावलण्यात गेलं असे व्हिडिओ प्रकार समोर आले होते आणि दुसरे काही राजकीय नेत्यांनी त्यांना कसं सहभाग होऊ दिलं नाही, म्हणजे बीडमध्ये कसं राजकीय दबाव पोलीस प्रशासनावर होता हे सुद्धा त्यांनी अनेक व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवून दिलं होतं. आज हे तर आज चक्कच त्यांनी वाल्मिक कराडचं मला एन्काउंटरचा ऑफर होता असं दावा केलेला आहे या सोशल मीडियाच्या माध्यमातून.
निश्चित आमिर, त्यामुळे एकंदरीतच त्यांच्या या नव्या दावानं आता खळबळ माजल्याचं सध्या पाहायला मिळतंय. धन्यवाद आमिर आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
ज्याप्रमाणे मला ऑफर दिली होती एन्काउंटरची वाल्मिक कराडच्या, त्यावर मी नकार दिला, म्हणलं एवढं पाप होणार नाही. आणि ते लाईफ टाईमचं एक लमसम अमाऊंटचे ऑफर देतात, म्हणजे दहा करोड, वीस करोड, पन्नास करोड अशी एक ऑफर देतात. तुम्ही बोलाल तेवढी ऑफर असते त्या एन्काउंटरला. आणि तो माणूस कुठेही असेल तर त्याला त्या ठिकाणी बोलावून घेतात. जसं मी सायबरला होतो, सायबरचा आणि इकडला काही संबंध होता का? नाही. पण त्यांना माहित होता की हा माणूस करू शकतो, याच्यामध्ये दम आहे, गट्स आहे. तर मी माझा मोठेपणा सांगत नाही, नाहीतर अजून माझे ते सोडलेले कुत्रे आहेत ना ते भुकतील माझ्या अंगावर.